इथं लागलं, हा कोपऱ्याला लागलंय, इथं ढोपर सोलाटलाय. एवढे आंबे मला मिळालेत पडून झडून, एवढे आंबे भेटलेत. आजी आता मस्तपैकी आता बांधून देणार आहे.
मला काय देणं घेणं नको हाक मारतोस बा माझ्या. हं.
हे पाहू शकता इथं वरती बघा आंब्याची ठावळी तुटून पडली आहे. माझी पूर्ण फाटून हातात आली होती. नमस्कार मित्रांनो, ओढ गावाकडची या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो गावी निघालोय, आमच्या विजयाचं भाडं घेऊन चाललोय गावी. तर डायरेक्ट शूट चालू केलंय. मित्रांनो संध्याकाळचे संध्याकाळचे आता पाच वाजलेत आणि मी निघालोय गावी. आता वाजलेत सात वाजलेत, म्हणजे घरी जायला तरी रात्रीचे अकरा तरी वाजतील. मग त्याच्यानंतर बघूया आपण. आता मी इथून पुढे शूट नाही करणार, डायरेक्ट गावातच भेटूया. म्हणजे कुठेतरी मध्ये थांबलो तर शूटिंग तर करेलच. आता रात्री अकरा नंतर काय करायचं, घरी जायचं कसं, तो प्लॅन आता पुढं चालू होईल. तर आजीला तर कळवलंय मी की रात्री येईल मी, तर बघूया आता रात्री किती वाजता जायचं किंवा सकाळी जायचं ते बघूया आता. चला भेटूया. मित्रांनो पोचलोय कापडे खुर्दमध्ये, विजयदादाला घेऊन आलोय, त्याच्या गावामध्ये पोचलोय. इकडे पाहू शकता गाडी फुल गरम झाली आहे. आणि मागे तुम्ही इथला एक व्हिडिओ बघितला असेल, शिमग्याच्या अगोदर मी गावचं भाडं घेऊन आलो होतो, बरोबर ह्याच ठिकाणी घेऊन आलो होतो, ह्याच घर होतं आणि तिथंच मी पुन्हा एकदा आलोय. आणि रात्रीचे बारा वाजलेत, बारा साडेबारा वाजलेत. तर आता मी पोचलोय कापडे खुर्दमध्ये. आता तिथे घरी पण जायचंय, बघू आता. खाली पोलादपूर तालुक्याला क्रिकेटच्या मॅचेस चालू आहेत, P T P L Poladpur taluka premier league. तर आता तिकडे जायचा प्लॅन चाललाय. तर विजयदादा आणि मी तिकडे जाणार आहे. त्यानंतर थोडा वेळ बघेल आणि मग असं सकाळ झाली की मग येईल घरी गावात. तर चला. हलतोय बघा किती हलतोय बघा. हे बिस्किट आणलंय, चांगल्यातलं बिस्किट आहे, भारीतलं. ये खाली ये, खाली ये, ये. अरे अरे हे पोटावरच पडलेत. अरे हो आहे आहे नाही कुठं गेलं र, हे पोटावर पडलेत. ये इकडे वर ये, वर ये, वर ये, वर ये, वर ये, ये ये ये. लईच उपाशी आहेत, लईच उपाशी आहेत. अरे रे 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 रे.
हे पाहू शकता आपल्या विजयाचं घर. मित्रांनो फायनली पोलादपूरला पोचलोय आणि आता हे पी टी पी एलच्या स्पर्धा चालू आहेत, तर तिकडे पोचलोय आणि सकाळी चार पाच वाजता घरी जायचा प्लॅन चालला आहे. आणि आत्ताच स्टार प्लेअर केतन म्हात्रे, विश्वजीत ठाकूर यांना सगळ्यांना बघितलं, ते काय व्हिडिओ वगैरे नाही काढली. तर आता चला पी टी पी एलच्या ग्राउंडला.
बाउंड्रीचा येणारा खेळाडू महेश नांदगुडे मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी दाखल झाला आहे, परंतु अगदी त्याच वेळेला भिवंडीमधून येत असताना.
आर्यन पवार यांच्या षटकातील ही महत्वपूर्ण विकेट त्या ठिकाणी येत असताना पाहायला मिळते. इनिंग त्या ठिकाणी कंप्लीट झाले. इनिंग कंप्लीट झाले झाल्यानंतर एकूण धावा झाल्या सत्तर, एकाहत्तरचा टार्गेट या ठिकाणी.
मित्रांनो हीच ती माझी पडण्याची व्हिडिओ, म्हणजे हे जे आहे ते मी स्क्रीन रेकॉर्डिंग केलं आहे पी टी पी एल मॅचची यूट्यूबवरतून. आणि हे पाहू शकता हा रिप्लाय. ॲक्च्युली काय झालं, मी झोपेच्या धुंदीमध्ये होतो रात्री दोन अडीचच्या सुमारास आणि रिव्हर्स मारला बॉल आणि तो जो फिल्डर जो मागे लागला आहे बॉलच्या, तर त्याचा एकदम बॅलन्स गेला. हे पाहू शकता, हे बघा. आणि असं वाटलं की तो आला माझ्यावरती आणि तो आता थांबणार नाही, डायरेक्ट माझी बत्तीशी पाडणार ह्याच उद्देशाने तो धावत आलाय. पण त्याने केलं कंट्रोल, पण मी मात्र माझी जागा सोडली. हे बघा, आणि एकदम हास्याचा कल्लोळ झाला. गणेश चव्हाण तर पार अर्धा तास हसत होता आणि शुभम उतेकर, मी मी देखील खूप म्हणजे खूप हसलो. तुम्ही पण हसायचा, एन्जॉय करा. तर मित्रांनो तिकडे सामने तर चालूच आहेत. तर उद्या सकाळी मला निघायचे, आता रात्रीचे तीन साडेतीन वाजत आलेत आणि त्याच्यामुळं उद्या निघायचे, त्याच्यामुळे मी आत्ता रात्रीच गॅस भरून घेऊन येतोय. म्हणजे गॅस भरतो म्हणजे उद्या काय निघाला तरी टेन्शन नाही मग. तर चला आता पोलादपूरला लोहारमाळला जातोय गॅस भरण्यासाठी. तर आता शेला ढाब्याच्या पुढे सीएनजी पंप आहे, तर त्या सीएनजी पंपावरती आता पोहोचलोय. बघू शकता रात्रीचे साडेतीन वाजत आलेत. तर मित्रांनो सीएनजी वगैरे भरून झाला, त्याच्यानंतर मी साडेतीन वाजले होते सीएनजी वगैरे भरायला गेलो तेव्हा. आणि त्याच्यानंतर मी परत मॅच बघायला गेलो होतो आणि मॅच बघून शेवटी फायनल वगैरे झाली. आणि आता मी निघालोय गावाच्या दिशेने, पोलादपूरवरून आता कुंबळवण्यात चाललोय. आणि आता सकाळचे पाच वाजलेत, कारण की मी परत सीएनजी वगैरे भरून परत मॅच बघायला गेलो होतो. आणि आता मी चाललोय परत गावामध्ये. आता सकाळचे पाच वाजलेत, मग पोचेपर्यंत तरी अर्धा पाऊण तास तरी जाईलच. संपूर्ण ना सुनसान रस्ता आहे. हे गाय बघू शकता, सकाळचे बघा किती वाजलेत, साडेपाच वाजलेत, एकही गाडी रस्त्याला नाहीये, सुनसान रस्ता आहे.
फायनली कुंबळवणे फाट्यावरती पोहोचतोय आता. आणि हे पाहू शकता पूर्ण सगळेजण शांत झोपलेत. कुंबळवणे फाट्यावरती हॉटेल बंद आहे आपलं, त्याच्यामुळं आता गावात जायचाच निर्णय घेतोय. कारण की आता सकाळचे बघा पावणे सहा वाजलेत आणि पावणे सहा म्हणजे आता बाज तिकडं बघू शकता म्हणजे उजडायला चालू झालंय. आता काचा बिचा बंद केलेत मी आणि घराच्या दिशेने निघालो. तर आता पावणे सहा वाजलेत, अजून पण काय उजडलेलं नाहीये. तर मी निघालो आता घराच्या दिशेने. म्हणजे थोडा काळोख काळोखच आहे आणि कसं मेन रोड पासून आतमध्ये अडीच किलोमीटर थोडे जंगला जंगलातून रस्ता आहे, गावातल्या तर माहितीच आहे. त्याच्यामुळं थोडीशी भीती वाटते. अजून उजडलं नाहीये, काळोख गेला नाही अजून. तसं डोंगरांना म्हणजे ते बोलतात ना तांबड फुटायला लागले, तसे तांबड फुटले आता. तर चला पाहू शकता आता रस्ता थोडासा कच्चा आहे आणि निघालोय मी. लाईट घालवल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो दृश्य, जे पूर्ण आता काळोखच होतोय. हे पाहू शकता इथं वरती बघा आंब्याची ठावळी तुटून पडली आहे. माझी पूर्ण फाटून हातात आली होती. म्हणलं कोण उभं राहिले तिथं. पहिले तर मित्रांनो आमच्या रस्त्याला जाताना ससा, हरिण किंवा काय ना काहीतरी रान कोंबड्या किंवा कोंबडा असं दिसायचं दिसायचं शंभर टक्के. आणि आता काहीच दिसत नाही, कुठं गायब झालीत का सोडून गेलेत आमचं गाव काय माहिती. ससा असेल किंवा हरिण असेल. आता गावामध्ये एंट्री झाली आहे आणि पाहू शकता दिसायला तर लागलेलंच आहे पूर्णपणे आता. हे पाहू शकता असं वातावरण आहे. आणि इकडे पराबांचं घर, पराबा काय उठलेच असतील कधीच, तरी पण आता आवाज न देताच निघून जाऊया आपण. ही आमची विहीर. आता मी विहिरीजवळ आहे, आता विहिरीजवळ मंदिराच्या दिशेने चाललोय. पाहू शकता वरती हे आमचं होळीचं खाचर इकडं. आमचे महाराज बघा मस्तपैकी सिंहासनावरती बसलेत, आमचे छत्रपती शिवाजी महाराज. हे पाहू शकता काय विहंग दृश्य बघा, वा काय वातावरण आहे, काय दृश्य आहे बघा. मित्रांनो गाडी लावली आणि थोडी फक्त शीट मागं घेतली, तर गाडीमध्ये झोपूनच गेलो. एक तासभर झोपलो आणि आता घरी चाललोय. हे पाहू शकता मागे कसं उज-, मस्त उजळलंय.
आजीला तर कल्पना होती मी येणार आहे, तरी पण इकडे बघा अण्णाचं घर बंद, कोणच नाही आता आमच्या वाडीत. आई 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 हे हौश आहे बघा आताच. मित्रांनो आंब्यावरती आलोय पण एक देखील आंबा आपल्याला भेटला नाही. वरती बघू शकता आंबे, एक पण आंबा भेटला नाही, कारण की ऑलरेडी कोणतरी कदाचित येऊन तरी गेला असणार किंवा मग आंबा पिकत नसणार. तर दोन आंबे बघितले मी, एक मागचा बादली बादली दिसली, विष्णुबुवांचा आंबा बघितला आणि हा आमच्या भिक्याचा आंबा आहे. तर हा पाहू शकता, हा भिक्याचा आंबा, हा पण देखील कच्चाच आहे. हाताजवळ बघा किती आहेत, बघा किती जवळ आहेत, कच्चे, भरलाय पूर्णपणे, पण काय एक पण पिक्का नाही भेटला. हा आंबा एवढा भारी आहे खायला, आम्ही याला डिंचल म्हणतो, डिंचल. तर चला, तर आजीला आता मस्तपैकी काहीतरी भाकरी वगैरे बनवायला लावूया. आणि हे पाहू शकता हौशी आमची आली,
सांभाळायला आता काय इथं
काय माहित नाही. हे आमची हौशी आहे बघा.
नाही, पाणी सोडित नाही वाटतं होतं का आणला असतो.
हो हौशाय, हौशय,
कोण आहे काय ग?
हौशी हौशी हौशी.
चांगला दिसतोय पुतवा. म्हणजे बा म्हणा काय देणं घेणं नको बा, हाक मारतोस बा माझा. हं. काय नाही समजत नाही काय नाही आता बा आता लग्नाला यायचं आहे ना.
हा
हं, नंद्याच्या पोरीचं लगीन आहे, चलीच्या पोरगीच आहे.
हा हा
मग बा आम्ही जाईन आपली तिकडं.
बर,
हो, कोण नाही येत आता. आहे घर मोडलं की म्हणते मी आपली माझ्या पोरांबरोबर जाईन. ते दगड्या मुलापुढे तिकडे खाली जाते.
मग तू वाशीला जा,
कोण नाही बा इथं आवाडात कोण नाही आता.
मग तू वाशीला जा, मग तू वाशीला जा म्हणलं.
आ होय.
पाच वाजता उठून येते नारली घायनं ते आंब खाऊन मरायची, ते आंबे आंब.
ए, तुला आंघोळ करतोयस काय?
हा मित्रांनो, हो आंघोळी करतोय.
काय रे?
आजीचा असा आशीर्वाद मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो. म्हणजे लोक मला काय घेऊन नको येऊस, तुम्हाला फक्त आवाज दे, मला एवढंच पाहिजे. किती छान वाटतं बघा ना.
हो.
आणि काय बनवशील?
आता झुणक्याचं पीठ सुद्धा नाही आपो घरात, काय तुला सांगू. हा, डाळ पाणी कुठं फोन तुझा?
मग सांगायचं, फोन केला तेव्हा सांगायचं काय घेऊन ये.
मी काल तिथे गेलो नाही, तिथं कामदारच्या वाड्यावर काम चाललंय ते. हा, आणि मी कुठं फोन करून सांगू सांग मला.
मग खाली कापड्याकडे गेली नाही का?
नाही बाबा, मातीच आलो तिथनं गेलो नाही. कुठं जातोस? एक तर बरवातनं गाडी मिळत नाही, मरायचं उन्हातनं, एक तर आपल्याला बरं नाही, कुठं जायचं आता काय काय म्हणते तेच गेले. आता कुठं हळदीनं जायावं, एकटीन जायावं ना, अडवलं या बायकांनी रिक्षा केली तर त्यात म्हणजे जाईल. मी भाकरी टाकतो आणि तो परवाचा बोंबील येईल, तो खाशील?
हम्म बनव
हा.
ते कापून कापून खा कलिंगड, कलिंगड कापून खा.
हा. अगोदर नाही खायचा. परवा दिवशी भऱ्या नांदलं, सगळे आले आता इथं केलं आणि मग कापलं, सोन्याईन कापलं, मग सगळ्यांना वाटलं. हं? हा गेलाय हो तिकडे.
मस्तपैकी गावाला अशा मौसममध्ये बसायला जेवायला खूप भारी वाटतं. तर इथं हे पाहू शकता आजीने मस्तपैकी गार पाण्याची बॉटल, भाकरी आणि मस्त फेना.
तर माणूस
जा फेना घेऊन ये. कोण
माणूस कोण बोलतोय तो कुठे?
माणूस कोण नाही, आपणच दोघं जण आहोत. जा घेऊन ये फेण्या. हे पाहू शकता वाशाटामध्ये आंबा टाकलाय मस्त एकदम, फेण्या तळलेले आहेत तांदळाच्या मस्तपैकी एकदम मऊ मऊ भाकरी, मजा येते.
आंबा.
सूत्रधार. मस्तपैकी जेवण झालं आणि आता जरा मधल्या वाडामध्ये जातोय, जरा भाग्याला वगैरे आवाज द्यायला. तर तिथे एक आंबा पिकतोय, हा बघा दाखवतो तुम्हाला, आंबा पिकतोय. तर बघूया, खाली तर काय भेटलं नाहीत आपल्याला. तर बघा ताजा तवाना पडलाय पण तो कोमाटलेला आहे. हो इथं दोन तीन आहेत आंबे पिकलेले. तर आता दगडीने बघूया पडतायत का. दगडीने आंबे पाडलेत. हा बघा डिंचाल, आणि हा एक इकडं पाडलाय.
बघा एक दोन भेटलेत आणि एका दगडी दोन तीन आंबे पडले. इकडे बघा, इकडे बघू शकता, हे तर बघा कौंड्याल एक डिंचाल, चार आंबे भेटले लगातार. कसे कसं आहे हे बघा, मस्तपैकी चार आंबे भेटलेत डिंचालचे डिंचाल, आणि अजून वरती आहेत. हे बघा घामाघूम झालो पार, अजून पाडतो. मित्रांनो हे पाहू शकता, इथं ना एक मेन डिंचाल आहे. हे बघा दिसलं, येल्लो येल्लो डर्टी फेल्लो. तर मला तेलाच पाडायचंय, एकदम पिवळं पिवळं मस्त पिकलेलं आहे. मित्रांनो चार आंबे पाडले होते मी आणि चारीच्या चारी गायीन खाल्ले. हा हाय बसले, आलो थांब. चारीच्या चारी गायीन खाल्ले आणि त्या गाईला हाकलायला येत होतो मी, लय घाण पडलोय. हे बघा इथं लागलं, हा कोपऱ्याला लागलंय, इथं ढोपर सोलाटलाय. हे बघा रक्त बांबूळ पोटाला पण लागलंय. बेकार झालं बेकार. मला खोटं वाटेल हे बघा. ऐक काय अंगठा मुरगाळला. जो मागच्या टायमाला पण पडलो, आत्ता पडलो, बनियन फाटली. तुम्हाला काय झालं सांगतो. मी इथं खडं गोळा करत होतो आणि इकडून आंबा पाडत होतो आणि मी आंबे ठेवले होते त्या गाईच्या तिथं मागं, आणि गाईन ते आंबा खायला चालू केलं आणि मी हाकलाय गेलो, इथनं नीट उतरलो आणि माझं इथं पाय अडकलं. आणि मी हे पाहू शकता इन्व्हेस्टिगेशन करायला जातो, कसा मी पडलो. माझं हिथं हिथं हात ठेच लागली, इथनं माझं हिथं ढोपार टेकलं, तर बघा हिथं ढोपार सोलसाटलं, इथं माझा हात लांब झालं आणि गायीन भावला मला पडलोय. बघा लेटेस्ट आंबा पडला बघा मागे, ते बघा गायीन खाल्ला पण तो. गावी आल्याच्या नंतर असं मस्त आंबे खायला, साल पण गोड आहे. वा.
चांगला सालाटलोय. ही मागची जखम इथं, हे बघा, एवढे आंबे मला मिळालेत पडून झोडून, एवढे आंबे भेटलेत. आजी आता मस्तपैकी आता बांधून देणार आहे.
कुणाच्या मोबाईलमध्ये असं नाही.
तर चला मित्रांनो, मस्तपैकी आंघोळ वगैरे केली आहे, पडलो त्याच्यावरती जरा मलम वगैरे लावायचं आहे आता. तर आजीला काय माहीत नाही मी पडलो इथे, तर तिला काय सांगत नाही आणि आता निघायची तयारी करतोय. तर चला मित्रांनो, भेटूया गाडीमध्ये.
अरे
मित्रांनो चला, निघालोय पुण्याला जायला. हे आजीने भेट दिली आहे, काय आंबे बिंबे काय नु बायनू दिले छोटं छोटं, आणि आजी मला सोडायला येते, हे पाहू शकता.
बरं, आजी पण मागणं येते.
चल जाऊ काही,
हा जा, हा जा जा जा.
चल जातो.
हे दुसरं कोण बसले
तू येस आणि मी येस.
आणि मग हे बोलतोय तिकडं कुणा बरं.
अगं ते फक्त रेकॉर्ड होतं ते.
ते बघ केवढी मागं जागा का रस्ता.
अगं अगं ते हवालदाराचं घर आहे, हे मागचं आपलं घर.
हा हा
फोटो काढतोय मी. चल जातो मग मी,
हा.
येतो आता. तर दोन चार दिवसांत परत यायचंय आपलं मस्तपैकी घराचा पत्रा टाकायचंय.
आता कशाला येऊ मोर?
मग कशाला येतीस उन्हात अनातनं? ए बाल्या, अ चाटी, ए आलो थांब,
तो कोणीकडे जातोय?
विशाल आलाय. चल जातो मी भाग्यायचा.
कंच कंचा येशील? हा जा.
चला चला मग आजी बाय.
हा येऊ काय?
कशाला गाडी बघा येत असेल तर चल मग ये मग.
आलो थांब, मला लागलाय.
तर मित्रांनो नेहमीप्रमाणे आल्याच्या नंतर जाताना भैरवाचं दर्शन घ्यावं लागतं. बा भैरवा सुखाचं ठेव. इकडं आई, इकडं आमचं भैरवनाथाचं मंदिर आणि इकडं मारुतीचं मंदिर. इकडं आपली गाडी पार्क केली. तर मित्रांनो चला निघालोय गावातून. आली आई आली सोडायला. तर चला मित्रांनो गावाला आलो तोच व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला तुमच्यापर्यंत. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता निघालोय पुण्याला जायला, हे पाहू शकता. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा. ओढ गावाकडची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. चला आजी टाटा कर सगळ्यांना.